हो हो, तर हॅलो, राम राम, नमस्कार. आज आहे 30 डेज चॅलेंजमधला कितवा दिवस आहे? कितवा दिवस आहे बरं? 14वा दिवस आहे, I think so. 14वा दिवस आहे आणि आज आलो आहे एका वेगळ्या पत्रावर. <laughs> लास्ट टाईम तर आपण इकडे होतो, ते मोठं घर दिसतंय तुम्हाला, दाखवलेलं ते मोठं घर, तिथे होतो. आता आज आपण इकडे आलोय. या शाळेचं नाव घेतलेलं मी, या शाळेच्या वर गेलो असं बोललेलो, तर तीच शाळा आहे ती. तर काय बोलताय, कसे आहात सगळे? जरा वेळ बसू काय? खाली बघा किती आहे. तर काय बोलताय, कसे आहात सगळे? आरामात बसून बोलू. तर यार, मी ऐकलं यूट्यूबने नवीन अपडेट काढलाय की जे लोक फेस नाही दाखवत किंवा AIचा आवाज जनरेट करून व्हिडिओ व्हायरल करतात, ते सगळं बंद झालं आहे मला वाटतं. आता 15 तारखेपासून बंद होणार आहे. खरं तर चांगलं आहे हे की जे एक आता आपण बनवतो जसं इकडे तिकडे जाऊन मेहनत करून स्वतःचा व्हॉइस टाकून, त्यांच्यासाठी जस्टिस झालं आहे मला वाटतं असं. का मस्त हवा लागते यार एकदम. पाऊस कधी पण पडेल, एकदम भरून राहिलाय, पण हवा जबरदस्त लागते. ती बघा ती बिल्डिंग मग काल दाखवलेली ती जवळच आहे. अच्छा, तर एक चांगलंच केलं यूट्यूबने यार. सकाळचा व्हिडिओ बनवायचे होते, पण होतं काय माहिती आहे, सकाळचं बनवायला नाही एक असं इच्छा नाही होत. म्हणजे असे एकदम डोळे सुजलेले असतात, काय सुचत नसतं आणि एकदम म्हणजे मूडमध्येच नसतो व्हिडिओ वगैरे बनवायच्या. एकतर उठतोच एवढं मुश्किल नाही असं, तर इच्छाच नाही होत कधी कधी मग उठायची. पण उठतो आणि जिमला जातो, म्हणून विचार केला की दिवसाच्या आधीमध्ये बनवू कधीतरी. असं सकाळचंच बनवायला एक तुम्हाला पण बोर होत असेल बघून, यार हा काय एवढा पारुशा तोंडाचा असा बनवतोय व्हिडिओ. विषय पण सुचत नाही पटापट यार. म्हणून बोलतो की आरामात कुठेतरी आता कामावर आल्यावर टाईम भेटेल तेव्हा असं बनवत जाईन. मग बाकी काय बोलताय?
आज काय, आज रेग्युलर डे, काय आहे नाही यार. ॲक्च्युली हाय इच्छा तर सकाळचे व्हिडिओ बनवायची, म्हणजे ॲक्च्युली चॅलेंज होतं सकाळच्या व्हिडिओ बनवायच्या, सकाळी लवकर उठायचं. सकाळी लवकर उठायचं ते ठीक आहे रे, पण आहे ना ॲक्च्युली व्हिडिओ बनवताना ना एक असं हेच नाही राहत, म्हणजे काय झोपेतून एकतर झोपेतून उठल्यावर सुचत नाही पटकन यार, हा एक प्रॉब्लेम होतो. नंतर मग आहे ना एकटाच बडबडत राहायला पण कंटाळा येतो. आता तरी हा म्हणजे भानावर आहे, म्हणजे बोलतात ना भानावर राहून बोलतोय. <laughs> तेव्हा तर म्हणजे असं चालता चालता आहे ना, पण बनवेन मी, असं काय नाही, जेव्हा जाईन तेव्हा बनवेन. अरे कधी कधी आहे ना झोपच पूर्ण नाही होत, मग आहे ना परत झोपून जातो आणि 7 वाजता उठतो. 6 वाजता झाला खरं तर आहे ना 7 वाजता उठलो पाहिजे, कारण ना रात्रीची आमची TV एकदम बाय चालू पाहिजेच आम्हाला, 1 वाजेपर्यंत तरी चालू पाहिजेच असते TV, त्याच्यापेक्षा जास्तच राहते. कधी पिक्चर वगैरे लावला तर अजून जास्ती. <laughs> मग तो पिक्चरची क्युरियोसिटी वाढत जाते ना यार. आता अर्धा बघितला अर्धा अरे उद्या बघू, असं नाही चालत, आम्हाला बघायचा तेव्हाच पिक्चर पूर्ण करावा लागतो. शास्त्र असतं ते. माणसाला माणसाच्या वाईट सवयीच खाऊन टाकतात, आणि त्या वाईट, ते वाईट वाईट नाही पण चुकीच्या चुकीच्या हाल काय बोलतात, चुकीच्या हालचाली नाही, चुकीच्या हालचाली नाही, चुकीची वागणूकच खाऊन टाकते माणसाला, त्याच्यामुळेच मागे पडतो. अरे ब्रो, एका व्हिडिओला भाई 20K view गेले माझे यूट्यूबला, आणि 10 सबस्क्रायबर, 10 अरे का मी चुकतो एवढा, 10 सबस्क्रायबर वाढले, 10, हां 20K. पहिल्यांदा एवढी व्हिडिओ गेली आहे माझी 20K. 20K म्हणजे लय मोठी गोष्ट झाली माझ्यासाठी. एवढा शॉक झालो ना, अचानक शॉक झालं रे. यूट्यूब उघडला आणि बघतो तर काय, अरे बापरे 20K सीधा सही. पहिली व्हिडिओ आहे, म्हणजे ह्याच्या आधी आहे ना 10Kच गेलेले मला वाटतं, ते पण एका व्हिडिओलाच 10K, त्याच्यापेक्षा जास्त नाही गेलेले. मस्त गेले ते पण. असं पण नाही की नाही, म्हणजे व्हिडिओ प्रॉपर व्हिडिओ गेली, तिला मी एडिट करून त्याचा जरा मीम टाईप बनवलं. मीम नाही ते, म्हणजे कंपॅरिझन व्हिडिओ बनवले, म्हणजे त्या जलतरंगची ती व्हिडिओ बाजूला टाकली आणि माझी व्हिडिओ बाजूला टाकली, दोघांचं कंपॅरिझन असं टाकलेलं आणि मस्त गेली. वाटलं नव्हतं, एवढी आशा नव्हती, पण आता पुढच्या वेळेपासून असं करत जायला पाहिजे. म्हणजे स्ट्रॅटर्जी ही पण कामाला येऊ शकते. कोणी बघत असेल तर तुम्ही पण ट्राय करा. जर तुमचं यूट्यूब चॅनल वगैरे काय असेल तर तुम्ही पण ट्राय करा. 3 मिनिट. आणि मग बाकी अरे यार कुठे फिरायला पण जायला भेटत नाही यार. तसं मस्त ब्लॉग बनवला, सगळ्या पोरं बिरं सगळे एकत्र जाऊन असं मजा केली असती. कोण फिरायला पण यायला तयार नाही. तुम्ही तरी या कोणतरी फिरायला यार, कमेंट करा, जाऊया आपण कुठेतरी फिरायला. मला बोर होतंय इथे. आमच्या कामावर सुट्टी भेटून सुद्धा कोण खेळायला येत नाही, फिरायला येत नाही, सॉरी खेळायला पण येत नाही यार. खेळायला जायला पण रविवारचं भेटत नाही सध्या, कोणी येतच नाही तर काय करणार. तुम्हाला माहिती आहे ही पत्र्यावर वगैरे चढायची सवय ना मला लहानपणीच लागलेली. म्हणजे असं बाजूच्यांचा काय किती बफर होतोय मी यार. बाजूच्यांचा पत्र आहे, म्हणजे आमचा आधी चाळीमध्येच रूम होता, तर बाजूच्यांचा पत्र होता तो जरा जवळ होता, म्हणजे असा चढायच्या लायकीचा होता, म्हणजे असं चढू शकत होतं त्याच्यावर. तर जायचो मस्तपैकी आहे ना. मला कोणतरी चढायला शिकवलेलं रे, म्हणजे मग नंतर आहे ना मी एकटा जायला शिकलो. तेव्हा लय लहान होतो रे, म्हणजे ऑलमोस्ट आहे ना लयच लहान. पडलो असतो तर मग खतम होत. नाही काय माहिती, एक ॲडव्हेंचर लहानपणापासूनच ॲडव्हेंचर आवडतात मला एकदम, म्हणजे जबरदस्त मजा येते. असं कुठे वर चढायचं असलं, झाडावर वगैरे पण चढायला लय मजा येते मला. <laughs> मला आहे ना ॲक्च्युली कधी कधी आहे ना, आता आम्ही गावी जातो तेव्हा आंबे वगैरे काढतो. मला आंबे नाही आवडत, मला फक्त आंबे काढून द्यायला काढायला आवडतात, खायला एवढे नाही आवडत. म्हणजे नॉर्मली खातो असं, म्हणजे चांगला असेल तर ते पण, असा कोणता पण असं काय नाही. पण आहे ना मला असं काढायला जास्ती आवडतं, म्हणजे झाडावरून फळं वगैरे काय असेल, जांभळं वगैरे काढायला लय मजा येते. म्हणजे ना एक थ्रिल असतं रे त्यामध्ये, वर चढून आहे ना मेहनत घेऊन असं काढण्यामध्ये आणि खाण्यामध्ये मजाच अलग आहे. मी हे नाही बोलायचं होतं मला, काहीतरी दुसरं बोलायचं होतं, ते विसरलो आणि ह्याच्यामध्ये घुसलो. हे होतं रे माझ्यासोबत, कधी पण विषय बदलून कुठे पण जातो.
समोरच्याला पूर्ण तिथर बिथर होऊन जातात मग. पण विषय काय होता तेच विसरून गेलो. अरे एकदा तर काय झालं, काय एकदमच लहान होतो रे मी, तर चढलेलो वर मस्त आणि बाजूला ना खेळायचं होतं, म्हणजे अशी जागा होती खेळायसाठी. तेव्हा बिल्डिंग बनत होत्या ना सगळ्या, तर असे घर सोडलेले म्हणजे सगळेजण निघून गेलेले होते ना, म्हणजे कसं थोडं ग्राउंडसारखं झालेलं असं, म्हणजे सपाट करून ठेवलेलं, बिल्डिंग बांधायच्या आधी कसं सपाट करतात तसं. तर गेलो वर आणि चढलो. आणि ना काय करायचो माहिती आहे, मी दुपारचा चढायचो आणि बॉल वगैरे तिकडे म्हणजे पत्र्यावर जायचे ना भरपूर, तर ते बॉल काढायसाठी जायचो. <laughs> तर एक दिवस असं झालं, गेलो वर चढलो आणि तेवढ्यात एक माणूस आला तिथून, म्हणजे त्याला पायांचा आवाज आला असणार की पत्र्यावर चालताना तर आवाज येतोच ना, तर तो आवाज त्याने ऐकला आणि आला वर बघतोय, एवढा ओरडलाय ना मला, तेव्हा राग आलेला, पण <laughs> काय लय लय ओरडला मला, उतर खाली. एवढ्या प्रेमाने तर नाहीच बोललाय, एवढ्या प्रेमाने तर नाही बोलला, पण लय ओरडला. तरी पण हा बोललो उतरतो उतरतो, गेला. तेवढ्यात परत पुढे गेलो, एक बॉल दिसलेला मला, मला तो काढायचाच होता, तर गेलोच शेवटी, तो बॉल काढला आणि नंतर उतरला. नंतर परत मला वाटतं त्याने घरी सांगितलं, तेव्हा मार खाल्लेला मी, भरपूर मार खाल्लेला. परत चढशील, परत चढशील. पण मजा येते रे मला, काय माहिती असं, काय माहिती म्हणून मला हे काम भेटलं असेल की एन्जॉय करतो म्हणून. म्हणजे एन्जॉय तर नाही, मेहनत तर आहे सगळीकडे, पण हार्डवर्क आहे जास्त. हार्डवर्क मला हार्डवर्क जास्त आवडतं रे. कसं एकदम मजा यायला पाहिजे काम करताना पण आहे ना, जे पण करतो त्याच्यात मजा यायला पाहिजे. एकदम थ्रिल will असेल तर वाय वाह क्या बात आहे, पण तेवढा पैसा पण भेटला पाहिजे ना यार, नाही भेटत. <laughs> पैशाचा जास्त गेम आहे सगळा, तोच भेटत नाही ना. एक शॉर्ट एडिट करून अपलोड करतो, बघूया चांगली वाटली तर बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या व्हिडिओला पण लाईक करा, कमेंट करा यार. मेन म्हणजे कमेंट कोण करतच नाही यार.
कमेंट महत्त्वाचे आहेत, म्हणजे त्याच्याशिवाय मला समजणार कसं की माझं काय चुकतंय की सगळं बरोबर आहे. सगळं तर बरोबर नाही सेलच करत मी, पण समजायला पाहिजे ना, त्याच्यासाठीच. Thank you for watching. Bye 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 bye.